नमस्कार, निलिमास किचनमध्ये आज आपण अर्धा किलो कैरीच्या प्रमाणामध्ये methi aamba kasa banvaycha ते बघणार आहोत. हा methi aamba बघा छान असा रसरशीत, त्याचबरोबर आतून मुरलेला आणि चवीला अप्रतिम लागणारा आहे. तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीचा methi aamba बनवायचा असेल तर तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मी सांगितलेल्या टिप्सनुसार आणि प्रमाणानुसार तुम्ही सुद्धा छान असा अगदी परफेक्ट आणि चवीला भन्नाट लागणारा methi aamba अगदी सहजपणे बनवू शकता. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. methi aamba बनविण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे अर्धा किलो कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या. त्यानंतर पूर्ण कैऱ्या मी इथे कोरड्या कपड्यांनी पुसून घेतलेल्या होत्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने इथे सगळ्या कैऱ्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. तर कैऱ्या बघा मी अगदी अशा त्रिकोणी आकाराच्या आणि अगदी अशा मोठ्या फोडी ठेवलेल्या आहे. त्यानंतर गॅसवर कढईमध्ये मी इथे 1 चम्मच मेथी टाकलेली आहे आणि ही मेथी छान अशी गरम होईपर्यंत आपल्याला मिनिटभराकरिता गॅसच्या लो फ्लेमवर भाजून घ्यायची आहे. तर बघा मी इथे मेथी छान अशी भाजून घेतलेली आहे आणि इथे गॅस बंद करत आहे. त्यानंतर आता ही मेथी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि अगदी अशी रव्याच्या दाण्यासारखी आपल्याला सगळी मेथी बारीक करून घ्यायची आहे. तर इथे बघा छान अशी मेथी बारीक केलेली आहे. त्यानंतर आता methi aamba बनविण्याकरिता फोडणीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये अगदी 1 चम्मच तेल टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण इथे कमीत कमी वापरायचे आहे. तेल छान गरम आलेले आहे आणि त्यानंतर इथे 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडून घ्यायची आहे आणि त्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याचे पाने छान असे परतून घ्यायचे आहे. त्याचबरोबर यामध्ये 1 चम्मच आलं लसूण पेस्ट आपल्याला टाकायचं आहे आणि हे सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये हळद टाकायची आहे, चवीनुसार मिरची पावडर, 1 चम्मच धनिया पावडर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. सगळे मसाले छान असे परतून घ्यायचे आहे आणि मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेल्या कैऱ्यासुद्धा टाकायच्या आहे आणि कैऱ्या आपल्याला मिनिटभरासाठी पूर्ण अशा मिक्स करून घ्यायच्या आहे. तर इथे बघा मी इथे सगळ्या कैऱ्या छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहे. आता यावर झाकण झाकून मिनिटभरासाठी या कैऱ्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे आणि गॅस पूर्णपणे लो ठेवायचा आहे. 1 मिनिट झालेला आहे आणि कैऱ्या आपल्याला पुन्हा इथे अशा पद्धतीने हलवून घ्यायचे आहे. तर अशाच पद्धतीने या कैऱ्या आपल्याला गॅसच्या लो फ्लेमवर 4 मिनिटांकरिता शिजवून घ्यायचे आहे आणि मध्यंतरी चेक करत राहायचे आहे. तर इथे बघा 3 ते 4 मिनिटांनंतर मी इथे कैऱ्या पुन्हा चेक करून घेत आहे. कैरीला बघा छान असे तेल सुटलेले आहे आणि कैरीसुद्धा छान अशी आतून मुरलेली आहे.
यामध्ये पाणी वगैरे टाकायची अजिबात गरज नाही. तर या कैऱ्या मी अगदी अशा हलक्या हाताने मिक्स करून घेतलेल्या आहे. त्यानंतर यामध्ये आता अर्धी वाटी साखर टाकायची आहे. प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा. अर्धी वाटी साखरेसाठी मी इथे 1 वाटी गूळ टाकत आहे. गूळ इथे किसलेला टाकलेला आहे. त्यानंतर गूळ आणि साखर आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे बघा मिक्स करत असतानाच याला छान असं गुळाचं आणि साखरेचं पाणी सुटलेलं आहे आणि methi aamba बघा छान असा मुरायला लागलेला आहे. त्यानंतर यावर आता झाकणी झाकून अगदी अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला हा methi aamba गॅसच्या लो फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. म्हणजेच गूळ आणि साखर छान अशी वितळली जाईल. तर इथे बघा 1 मिनिट झालेला आहे आणि गूळ आणि साखर पूर्णपणे वितळून तयार आहे आणि याचा रंगसुद्धा छान असा काळपट आलेला आहे. मध्यंतरी याला आपल्याला हलवत राहायचे आहे. हे सगळं झाल्यानंतर आता आपल्याला यावर भाजलेल्या मेथीची पावडर टाकायची आहे आणि ही पावडर टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर अर्धा ते 1 मिनिटांकरिता हा methi aamba आपल्याला पुन्हा असा शिजवून घ्यायचा आहे. तर मेथी पावडर मिक्स करत असताना हा methi aamba मी अर्धा ते 1 मिनिटांकरिता छान असा शिजवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने इथे methi aamba तयार आहे. तर मी इथे आता गॅस बंद करत आहे. यावर तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. तर अशा पद्धतीने इथे अगदी असा रसरशीत, त्याचबरोबर आतून मुरलेला आणि रंगसुद्धा याला छान असा काळा आलेला आहे आणि चवीला भन्नाट लागणारा methi aamba इथे तयार आहे. तुम्ही या पद्धतीने methi aamba एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने methi aamba नेहमी नेहमी बनवत राहाल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.